हे आता आपले खेकडे साफ करून पूर्णपणे आता झालेले आहेत. हे अशा पद्धतीने अशा पद्धतीचा हा खेकडा असतो. तर याचं हे कवच काढावं लागतं, त्याच्या आतमधलं हे पण सगळं काढून आपल्याला साफ करावं लागतं. आणि ह्यातलं पाटचं पाटचं सगळं सगळं म्हणजे अशी जी घाण असते हे सगळं आपण काढून ते आपण सगळं फेकून देतो.
किती किलो आहेत आपले?
हे आता आपले दहा किलो खेकडे आहेत.
दहा किलोचे खेकडे.
हो, तर आपण याचं आता कालवण बनवणार आहे.
आता आपण काय बनवणार याचं? अच्छा,
हे आपल्या खेकड्यातल्या आतमधला पिवळा अर्थ असतो, जे आपण काढून त्याचं फोडणीमध्ये देऊन त्याची आपण ग्रेव्ही भाजी बनवतो आणि याच्यापासून सूप पण बनवतो. आणि हे आज खाण्यासाठी खूप पौष्टिक असतं, याच्यामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम पण असतं. आज बनवूया आपण खेकड्याचं कालवण.
किती किलो?
दहा किलो गावरान काळ्या पाटीचे खेकडे आपण याचं बनवायचे.
दहा किलो.
आता हे आपण गॅस चालू केलेलं आहे, याच्यामध्ये आपण हे तेल घातलेलं आहे. दहा किलो आहे त्याच्यामुळे तेल पण जरा लागेल मसाले परतण्यासाठी.
ओके.
आता ही गेली याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे. हे माझे आपले मसाले आहेत.
कोणकोणते मसाले आहेत आपल्याकडे?
हा माझा घरगुती मसाला आहे, घरी बनवलेला कांदा मसाला आहे. जे माझे प्रमाण आहे हे मी बनवलेल्या मसाल्याप्रमाणे मी घेते. याच्यामध्ये हा गरम मसाला आहे, हे लाल तिखट आहे आणि आपला तरीचा मसाला आहे, हळद आहे, हा एक मसाला आहे आपला, पण याला कलर नाही आहे. हां, आणि हे आपलं आलं लसूणची पेस्ट आहे. आणि हे आपलं खेकडे साफ केल्यानंतर त्याच्यात जो पिवळा अर्क असतो तो आपण काढून घेतलेला आहे आधी याच्यामध्ये. आता हे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये पहिले जाणार आपली आलं लसूणची पेस्ट.
आता
आता ही फ्रेश वाटलेली आलं लसूणची पेस्ट आहे, ही आपण थोडीशी तेलामध्ये गरम करून घेतोय. सी फूड पण आहे आणि खेकडा पण आहे. स्पेशल म्हणजे मी मावळातली म्हणून माझा खेकडा स्पेशल आहे. लहानाची मोठी मी मुंबईत झाली तर माझं सी फिश म्हणजे सी फिश सुद्धा माझं स्पेशल आहे.
हां
मी सायंकुळवाड्यामध्ये राहिलेले आहे, प्रतीक्षा नगरमध्ये,
हां,
अच्छा अच्छा.
आणि मी लग्न झाल्यानंतर पुण्यात आले तर मी माझा हा बिझनेस चालू केलेला आहे.
अरे वा.
हां, तर याच्यामध्ये आता ही हळद गेलेली आता आपण याच्यामध्ये हळद टाकलेली आता ही पूर्णपणे.
ताई, तुमचं नाव नाही सांगितलं तुम्ही.
अच्छा, माझं नाव मंगल बाळासाहेब चासकर. मी चास समान थेड थेडची आहे, राजगुरुनगर.
अच्छा. अच्छा.
आता याच्यामध्ये पिवळा आपली हळद गेलेली आहे. आता याच्यामध्ये खेकड्यातला जो अर्थ आहे पिवळा तो आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. हा पूर्ण आपण परतून घेतलेला आहे. गॅस थोडा मन
राजगुरुनगर भागामध्ये ते खेकडे नदी नदीचे असतात का ते?
नाही, धरणामधले पण असतात आपले. चासकमान धरण आहे मोठं, हां, त्या धरणामधले पण आपले असतात ते.
अच्छा, हा कासकमान. ते धरण का तुमच्याच गावामध्ये झालं काय?
हो हो, चासकमान, हो हो, चास आमचं नाव पण चासकरच आहे, धरण आमच्या गावामध्ये.
चासकर, चासकमान धरण. अच्छा अच्छा,
हा अर्थ पूर्णपणे परतून घ्यायचा आपण.
हां.
आता याच्यामध्ये जाणार आहे आपला घरगुती मसाला, परत हा गरम मसाला आपला. गॅस मी थोडासा कमी करून घेते म्हणजे मसाले चांगले परतील.
<clears throat> लाल मिरची पावडर आपली मी जरा मीडियम प्रमाणात घेते, कारण थोडंसं जास्त पण तिखट नको लागायला म्हणून. आणि हे आपला एक मसाला, सिक्रेट मसाला, हा मी चांगल्या प्रकारे असं परतून घेते.
असं का वाटलं खेकड्यांसंबंधित व्यवसाय चालू करावा? खेकड्यांशी जवळ जवळ एक आहे का तुमची?
<clears throat> खेकड्यांची म्हणजे असं मला असं वाटलं की जे शहरी भागामध्ये लोकं असतात किंवा पुण्यामध्ये सारख्या, मुंबईसारख्या, तर लहान मुलं म्हणजे आपल्या वडिलोपार्जित किंवा आपल्याला माहिती असतं, पण आपल्या मुलांना शक्यतो खेकडे वगैरे असं खाणं किंवा मग अ, खातात ते, पण खायची पद्धतसुद्धा माहिती नसते. तर त्यांना ती माहिती पडण्यासाठी आपण अ, ही अशी रेसिपी मी दाखवते किंवा बनवते आणि त्यांनासुद्धा याची टेस्ट मिळावी म्हणून मी ह्या खेकड्यांचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि मला ते मुळात करायला आवडतातच. आणि यामध्ये ताईंनी सुद्धा आम्हाला संधी दिली आहे, त्यामुळे ताईंचे सुद्धा आम्ही खूप आभार मानतो, सुप्रिया ताईंचे, कारण ताईंमुळेच हे सगळं शक्य होतंय, त्याच्याशिवाय काय होत नाहीये.
सुप्रिया ताई. हम्म. तुम्हा तुम्हाला काय वाटतं, ता- ताई तुमच्यासाठी खूप करतात.
खूप करतात, खूप म्हणजे खूपच करतात. आता हे सगळे मसाले मी परतून घेतलेले. आता हा आपण जो वाटण केलेला मसाला असतो, हा हा वाटण केलेला मसाला एक त्याच्यामध्ये जाणार आहे.
अच्छा, खोबऱ्याचं वाटण आहे काय?
हो, खोबऱ्याचं आपलं जे ओलं ओलं नाही, आपलं जर भाजून घेतलेला असतो, हो, चिकन मटनचं जे असतो ना आपलं वाटण, ते वाटण आहे आपलं हे.
ओलं खोबऱ्याचं? अच्छा, सुकं खोबरं आहे. हां हां हां.
हे सुद्धा आपण असं परतून घेतोय पूर्णपणे.
आणि कोणाला थाळी सिस्टम खाऊशी वाटलं तर कुठे खाऊ शकतात जरा?
अ, तर मग भोसरीमध्येच आहे, स्पाईन रोड म्हणून आहे, स्पाईन रोडला तिथे तर आता आपण शॉप घ्यायचा विचार चालू आहे, तर तिथे तुम्हाला ते मिळून जातील.
अरे वा.
आणि मंडळी पाठीमागे बघा नंबर आहे मंगल चासकर, तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके.
ताई, गरम पाणी.
हो, हे गरम पाणी आहे.
ताई, गरम पाणी का टाकता? म्हणजे आम्हाला माहित नाही.
अ, गरम पाणी म्हणजे आता हे सगळे मसाले टाकलेत ना, थंड पाणी टाकल्यामुळे गरम अ, जे मसाल्यांचा असतो ना स्वाद, तो हां, तो आरोमा टिकून नाही राहत, त्याच्यासाठी आपण हे गरम पाणी टाकतो.
अरोमा. अरे वा.
हे पाणी चांगलं जरा उकळून घ्यायचं. याच्यात अजून आपले दहा किलोचे थेतरे आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी सुद्धा आहे, कारण जेवढे थेतरे असतात ते थेतरे पूर्ण त्याच्यामध्ये बुडाले पाहिजे, एवढ्या प्रमाणात आपल्याला त्याचं अ, पाणी ठेवायचं आहे. हा आता आपण छोटे छोटे थेतरे आहेत ना, जे छोटे छोटे भाज असतात ते आपण काढून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत आणि आपण आता काढून ओतलेत. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा थेतऱ्याचा अर्थ असतो. आता हे थेतऱ्यांना मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि तरी सुद्धा आलेली आहे. आता हे आपण वाटण घेतलेले आहे ना थेतऱ्याचा अर्थ, आपण हा असा हळूहळू त्याच्यामध्ये टाकायचा आहे, हळूहळूच टाकायचा, कारण त्याच्या आतमध्ये जो चोथा असतो ना तो त्याच्यामध्ये जायला नकोय.
हां. अच्छा.
हे पहा, आता हे थेतरे आपण याच्यामध्ये सोडणार आहेत.
अरे वा.
पूर्णपणे सोडणार. थोडंसं हात लावून घ्यायचा म्हणजे अंगावरती उडायला नको.
आता हे शिजायला किती किती टाइम लागतो आपल्या?
हे शिजायला आता खेकडे हे वरून जरी तडत असले ना, आतमध्ये दहा मिनिटामध्ये शिजतात, पण त्याचं आवरण आहे ना, एक तास जरी शिजवले तरी ते तडतच लागणार.
हां, अच्छा,
चिकन मटन सारखं मऊ लागणार नाही तुम्हाला.
हां, शिजून जाईल.
आता दहा मिनिटामध्ये शिजून तयार होणार.
चालेल दादा.